KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरुम शहरामध्ये. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये दिनांक सात मे रोजी वार मंगळवार रोजी मतदान प्रक्रिया एकदम शांततेत पार पडला. त्याच पार्श्वभूमीवर मुरुम शहरामध्ये दिनांक सात मे रोजी मतदान पार पडला. तर मुरुम शहरामध्ये जवळपास आज दिवसभरामध्ये पंचावन्न पॉईंट त्रेसष्ट टक्के मतदान झालेलं आहे. त्यामध्ये बूथ वाईज जर आकडेवारी पाहिलं तर बो प्रतिभा निकेतन विद्यालयातील बूथ क्रमांक दोनशे सदोतीस मध्ये बाराशे पासष्ट पैकी तीनशे चौसष्ट पुरुष, तीनशे पन्नास स्त्री व एकूण सातशे चौदा लोकांनी मतदान केलेलं आहे. असं एकूण छप्पन पॉईंट चौवेचाळीस टक्के मतदान या बूथवर झालेलं आहे. त्याचबरोबर बूथ क्रमांक दोनशे तीस मध्ये एक हजार नव्याण्णव पैकी तीनशे बासष्ट पुरुष व दोनशे एक्क्याण्णव स्त्री असे एकूण सहाशे अठ्ठावन्न मतदारांनी मतदान केलेलं आहे. एकूण टक्केवारी एकोणसाठ पॉईंट सत्याऐंशी आहे. दोनशे एकोणतीस बूथमध्ये एक हजार ऐंशी पैकी तीनशे दोन पुरुष, दोनशे एकसष्ट स्त्री, एकूण मतदान पाचशे त्रेसष्ट झालेलं आहे. मतदानाची टक्केवारी बावन्न पॉईंट बारा आहे. त्याचबरोबर बूथ क्रमांक दोनशे अडतीस मध्ये एक हजार आठ पैकी एक हजार आठ पैकी तीनशे बावन्न पुरुष, दोनशे सत्तर स्त्री, सहाशे एकूण सहाशे बावीस मतदान झालेलं आहे. एकसष्ट पॉईंट सत्तर टक्के टक्केवारी या मतदानाची टक्केवारी आहे. जिल्हा परिषद मुरुम मुलांच्या शाळेमध्ये बूथ क्रमांक दोनशे चौतीस मध्ये एकूण एक हजार सदोतीस पैकी तीनशे बारा पुरुष, दोनशे अठ्ठ्याऐंशी स्त्री, तर एकूण सहाशे मतदान झालेलं आहे. त्याचबरोबर दोनशे पस्तीस बूथमध्ये आठशे अठ्ठावन्न पैकी दोनशे सत्याहत्तर पुरुष, दोनशे तीस महिला, एकूण पाचशे सात मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. केंद्रीय प्राथमिक शाळेत बूथ क्रमांक दोनशे एकतीस मध्ये आठशे एकोणसत्तर पैकी दोनशे अडुसष्ट पुरुष, दोनशे सत्तेचाळीस महिला, एकूण पाचशे पंधरा टक्केवारी आहे एकोणसाठ पॉईंट सव्वीस. बूथ क्रमांक दोनशे बत्तीस मध्ये बाराशे तीन पैकी तीनशे एक पुरुष, दोनशे पंच्याऐंशी महिला, पाचशे शहाऐंशी मतदान झालेलं आहे. टक्केवारी आहे अठ्ठेचाळीस पॉईंट एकाहत्तर. बूथ क्रमांक दोनशे तेहतीस मध्ये एक हजार नव्याण्णव पैकी तीनशे बेचाळीस पुरुष, दोनशे एकोणसाठ महिला, म्हणजे सहाशे एक मतदान झालेलं आहे. टक्केवारी चोपन्न पॉईंट अडुसष्ट आहे. नूतन प्राथमिक शाळेमध्ये बूथ क्रमांक दोनशे छत्तीस एक हजार एक्क्याण्णव पैकी तीनशे तीनशे त्रेसष्ट पुरुष, तीनशे बारा महिला, सहाशे पंच्याहत्तर मतदान झालेलं आहे. एकसष्ट पॉईंट शहाऐंशी टक्केवारी आहे. कन्या प्रशाला येथे बूथ क्रमांक दोनशे एकोणचाळीस चौदाशे पंचवीस पैकी तीनशे त्र्याऐंशी पुरुष, तीनशे सत्तावन्न महिला, एकूण सातशे चाळीस टक्केवारी एकावन्न पॉईंट ब्याण्णव आहे.
दोनशे चाळीस बूथमध्ये एक हजार चारशे छत्तीस पैकी तीनशे एक्क्याण्णव पुरुष, तीनशे एकोणसाठ महिला, सातशे पन्नास मतदान झालेलं आहे. टक्केवारी बावन्न पॉईंट बाव बावन्न पॉईंट बावीस आहे. त्याचबरोबर बूथ क्रमांक दोनशे एक्केचाळीस मध्ये एक हजार नऊ पैकी पाच पाचशे चोवीस लोकांनी मतदान केलेलं आहे. त्यामध्ये दोनशे चौऱ्याहत्तर पुरुष तर दोनशे पन्नास महिलांचा समावेश आहे. असे एकंदरीत टोटल मुरुम शहरातून चौदा हजार चारशे एकोणऐंशी मतदारांपैकी पुरुषमध्ये चार हजार दोनशे एक्क्याण्णव तर महिलामध्ये तीन हजार सातशे एकोणसाठ महिलांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. एकूण मुरुम शहरामध्ये आठ हजार पंचावन्न मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला बजावलेला आहे. त्याची सरासरी पंचावन्न पॉईंट त्रेसष्ट टक्के होती व त्याचबरोबर बूथमध्ये काम करणाऱ्या कर्मचारी म्हणजे ईडीएस एकूण चौदा मतदान या मुरुम शहरामध्ये झालेलं आहे. एकंदरीत मुरुम शहरामध्ये एकदम शांततेच्या वातावरणामध्ये मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे आणि यामध्ये महसूल कर्मचारी असतील किंवा बूथ कर्मचारी असतील किंवा निवडणूक कर्मचारी असतील व त्याचबरोबर पोलीस प्रशासनाच्या वतीने सर मुरुम शहरामध्ये टोटल तेरा तेरा बूथ होते आणि त्या तेरा बूथवर पोलीस प्रशासनाच्या वतीनेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त लावण्यात आलेला होता. एकंदरीत या तेरा बूथवर म्हणजे जो दोन झोन होते आणि तेरा बूथ होते. या तेरा बूथमध्ये व्यवस्थित आणि शांततेत मतदान प्रक्रिया पार पडलेला आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.